पाहूयात पुढची बातमी. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मनसे आता चांगलीच आक्रमक भूमिका घेते आणि शेतकऱ्यांसाठी मनसेच्या वतीनं राज्यभर आंदोलन छेडलं जाणार आहे. कर्जमाफी तसंच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी मनसेतर्फे सरकारकडे करण्यात येणार आहे. नाशिकमध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावर मनसेनं आंदोलन केलं. नाशिक जिल्हा रुग्णालयासमोर मनसेची सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. कांद्याला हमी भाव द्या, ओला दुष्काळ जाहीर करा अशी मनसेची प्रमुख मागणी आहे. तर या आंदोलनाचा आढावा घेतलाय आम घेत मनसे नेत्यांशी बातचीत केलेली आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आज नाशिकमध्ये मनसेच्या वतीने कर्जमाफी मुद्द्यावरती आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत मनसेचे नेते आहेत दिनकर पाटील. आपण कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आंदोलन करताय.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू आहे. आज नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आज हे आंदोलन करतोय. महायुती सरकारने सत्तेवर येण्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी शंभर टक्के करू, कोरा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देऊ. आता आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रभर इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी झाला की आज ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
काही दिवसांपासून अशा पद्धतीचे आंदोलन होत आहेत, कर्जमाफी द्या या मुद्द्यावरती आंदोलन होत आहेत, पण अजून काही कर्जमाफी देत नाही सरकार.
खरं तर या सरकारवर नऊ लाख पस्तीस हजार कोटी रुपयाचं कर्ज लागलेलं आहे. यांनी लाडक्या बहिणीला जेव्हा एकवीसशे रुपये देण्याचं कबूल केलं तेव्हापासून हे सरकार पूर्णपणे डबघाईस गेलेलं आहे. सर्व पक्षांनी जनतेने पुढे आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या सरकारचा धिक्कार केला पाहिजे.
तर अशा पद्धतीचे वेगवेगळे मुद्दे घेऊन मनसेचे नेते आंदोलन करतायत. आज संपूर्ण राज्यभर कर्जमाफीच्या मुद्द्यावरती मनसेकडनं आंदोलन करण्यात येत आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा कर्जमाफीच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झालेली आहे. त्यामुळे आगामी काळात कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारकडनं काय निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.